वृश्चिक रास जानेवारी महिन्यासाठी हा महिना तुम्हाला असा आहे की तुम्हाला कुणाचकडनं जास्त अपेक्षा ठेवायची नाही आहे. संततीकडनं पण नाही, घरातील लोकांकडनं पण नाही आणि त्याचप्रमाणे समाजाकडनं तर नाहीच नाही. लाभाची अपेक्षा करू नका. हां, सरकारी कामांमध्ये तुम्हाला लाभ जरूर होऊ शकतो. जर का तुमचं एखादं प्रोजेक्ट असेल, सरकारविषयी काही तुमचं काम असेल तर त्यातून फायदा होईल. पण कुणावरही भरोसा ठेवून कोणालाही जामीन तुम्हाला या महिन्यामध्ये राहायचं नाही आहे. बाकी थोडीशी चिंतेजनकच तुमचा हा महिना राहील. थोडंसं चिंता जाणवतच आहे. महिलांना विशेष करून डिलेवरीच्या वेळेला वगैरे जर का ज्या महिला प्रेग्नंट असतील तर त्यांनी विशेष काळजी थोडीशी घ्यायची आहे. स्वतःची काळजी घ्या. दवाखाना, गोळी, औषध या गोष्टीची थोडीशी तुम्हाला या